सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे केली आणि मी निघालो शेताकडे जायचं, कारण मंगळवारचा बाजार होता म्हणून बाजारला जायचं होतं. माझ्या पहिलेच पप्पा ते शेताकडे गेले होते माळवं तोडायसाठी. मला आंघोळ वगैरे करून जायसाठी उशीर झाला. थोड्या वेळात आपल्या वावरात येऊन आता मला कामामुळे ब्लॉग टाकायला भरपूर लेट व्हायले, कारण मला ड्युटी आणि शेताकडली कामं बघून एडिट करायला टाइमच भेटणार झाला.
पोहोचलो.
मी वावरात येऊन टेकत नाही तर दुसरं काम लागलं लगेच, कारण वावरात रोटर मारायसाठी ट्रॅक्टर पण आलं होतं. आता रोटर मारणं चालू होतं तेवढ्यात ताईचा फोन आला की मला गावात नेऊन सोड. लगेच आपली स्प्लेंडर घुमवली, निघालो घरी जायसाठी वापस.
म्हणून
घरी आलो, ताईला सोबत घेतलं, निघालो परत गावात जायसाठी. आता गावात जायसाठी पण तेवढं काय वाटणार झालं, कारण दोन वर्षाच्या नंतर आमच्या गावचा रस्ता फायनली कंप्लीट झाला.
आता
ताईला डायरेक्ट आपल्या घरी आणून सोडलं होतं. बा- ताईला भावाच्या मुलीला गावात जायचं होतं आणि मी निघालो परत शेताकडे, कारण शेतात रोटर मारणं चालू होतं. मी याच्यापर्यंत सगळं रोटर मारून ते झालं होतं. आई पप्पाचं माळवं पण तोडणं झालं होतं, म्हणून सगळं माळवं फुलं वगैरे टाकले आणि मी चाऱ्याचा भारा घेऊन निघाले.
आपलं
मी पप्पा घरी आलो, सर जेवण केलं, निघालो परत बाजारला जायसाठी, कारण लवकर जायचं होतं बाजारला, फुलं वगैरे होते.
घरी
बाजारात येऊन नवीन जागा बघली, नवीन जागेवर लावून घेतलं आपलं दुकान.
सोबत म्हणून
आपली स्प्लेंडर लावली आपल्या दुकानाच्याच पाठीमागे.
आणि
थोड्या वेळाला आपल्या मित्राच्या पप्पानं भेंडी आणि टमाटे आणले होते, कारण त्याला काम होतं म्हणून ते गेले, माझ्यापाशीच ठेवून गेले.
थोडं
आणि आपला संदीप भाऊ एक्झॅक्ट माझ्या पुढे दुकान टाकून बसला होता. उद्या सट असल्यामुळे तर वांगी यायला काय भाव रंबरेकच होता. आपल्या माळव विकायला का पण जास्त टाइम लागला नाही. एक सहा वाजेपर्यंत आपलं सगळं माळव वगैरे विकणं झालं होतं. आता बाजार तर सगळा झाला होता म्हणून संदीप भाऊन मी एक एक चहा पिल्या आणि मला घरी घ्यायचे होते बल्ब.
आता
मग लगेच भाऊकून वॉरंटीचे दोन बल्ब घेतले आणि निघालो परत घरी जायसाठी. मला घरी जाऊन डेअरीला दूध टाकून परत ड्युटीला पण जायचं होतं, म्हणून सहा वाजताच निघालो घरी जायसाठी. घरी आलो आणि लगेच निघालो डेअरीला जायसाठी. गावात डेअरीला आलो होतो तर गावात आमच्या आलं होतं सर्कस. आपण काय गावात राहत नाही म्हणून गावातलं आपल्याला काय तेवढं माहीत नसते. सगळे मित्र परिवार इथं मस्तपैकी सर्कस बघत थांबले होते.
आपल्याला.
त्याला तर काय सर्कस बघायला टाइम नव्हता, कारण मला जायचं होतं ड्युटीला लगेच आठ वाजता, म्हणून मी तर काय सर्कस बघत जास्त वेळ थांबलो नाही. मी निघालो लगेच घरी. तर पब्लिक, आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.